दर्शको नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात 2024ची निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये लढवायची असा चंग पांडुरंग परिवारातील कार्यकर्त्यांनी, समर्थकांनी, पदाधिकाऱ्यांनी त्या म्हणजे हे केला, चंग बांधलेला आहे आणि त्यांनी त्यांचे नेते माजी आमदार prashant_paricharak यांच्या पाठीमागं तगादा लावला आहे की या निवडणुकीमध्ये उतरावं म्हणून. परिचारकांनी सुद्धा संकेत दिलेत की ऐनवेळी योग्य तो निर्णय घेतला जाईल. मात्र ते सध्या भाजपचे मोठे नेते आहेत. अशा परिस्थितीमध्ये ते आपला निर्णय सरळ जाहीर करू शकणार नाहीत, कारण पक्षालाही त्यांना ह्याबाबत विश्वासात घ्यावं लागणार आहे. मात्र त्यांचे बंधू umeshparicharak यांच्या उपस्थितीमध्ये गटनिहाय या मतदारसंघातल्या बैठका होत आहेत. आजसुद्धा कासेगाव गटाची बैठक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये सकाळी 11 वाजता बोलावण्यात आली आहे. युटोपियन शुगरचे अध्यक्ष umeshparicharak यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक होती. यापूर्वीसुद्धा परिचारकांनी अनेक बैठका घेतलेल्या आहेत आणि कार्यकर्त्यांची मतं आजमावत आहेत ते. परंतु 2024च्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवायचीच असा चंग त्यांच्या कार्यकर्त्यांनी बांधलेला आहे. पक्ष कोणताही असो, अपक्ष लढा, मात्र तुम्ही लढा असं त्यांचं म्हणणं आहे. कारण 2009ला स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांनी आपली जागा विजयसिंह मोहिते पाटील यांच्याकरता सोडली होती. तर 2021ला पोटनिवडणुकीमध्ये परिचारकांनी माघार घेत samadhanautade यांच्याकरता ही जागा सोडली. आवताडे हे आमदार झाले. मात्र येत्या काही म्हणजे मागील काही दिवसामध्ये आवताडे आणि परिचारक यांच्यामध्ये राजकीय संघर्ष सुरू झाला. आता परिचारक आणि आवताडे यांच्यामध्ये फारसं काही बरं नाही आहे राजकीयदृष्ट्या. त्यामुळं परिचारक समर्थकसुद्धा आवताडेंच्या कामावर नाराज आहेत आणि त्यांनी परिचारक यांना या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा आग्रह सुरू केलेला आहे. या निवडणुकीत कोण उभारणार हे अद्याप स्पष्ट नाही परिचारकांकडून, कारण umeshparicharak यांचंही नाव पुढे येत आहे. prashant_paricharak यांनी निवडणूक लढवावी असं एक मतप्रवाह आहे. मंगळवेढा भागामध्ये परिचारकांनी मागील 2-3 वर्षामध्ये आपली ताकद खूप वाढवलेली आहे. दामाजी कारखान्याच्या माध्यमातून, त्या कारखान्याचे ते मार्गदर्शक आहेत, त्या माध्यमातून त्यांचं काम सुरू आहे. त्याचबरोबर युटोपियन शुगर त्याच भागात आहे. यामुळे परिचारक गटाकरता 2024ची निवडणूक सोपी असणार आहे असं यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. यातच अनेक जण या मतदारसंघातून इच्छुक असल्यामुळे मतांची विभागणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे परिचारकांना जर भाजपने उमेदवारी दिली नाही ते अन्य पक्षांचा विचार करू शकतील अशीही चर्चा आहे. त्यामुळे आता या बैठकांना महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.